स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, काश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
ढगेवाडी, रेठरेधरण, मरळनाथपूर या भागात पाण्याची समस्या, अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष घालावे अन्यथा गाठ माझ्याशी, राजू शेट्टी यांचा इशारा. वाळवा तालुक्यातील पश्चिम भागात शेती व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवला असताना वारणा धरणातील वाकुर्डे योजनेला पाणी येत नव्हते. वाळवा तालुक्यातील रेठरेधरण, मरळनाथपूर, शिवपुरी, कारवे, ढगेवाडी, शेखरवाडी, कर्जवडे, ऐतवडे बुद्रुक, सुरुल, ओझर्डे या गावांना पाणी प्रश्न गंभीर झाला असून बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा होणार होता, पण ती व्यवस्थित होत नव्हता. पाच दिवसांपूर्वी माजी खासदार राजू शेट्टी वारणा कालवे कार्यकारी अभियंता डी डी शिंदे यांच्याशी फोनवरून आक्रमक भूमिका घेतली होती. तीन दिवसात पाणी सोडतो असे आश्वासन शिंदे यांनी दिले होते. त्यानुसार ढगेवाडी तालुका वाळवा येथील तलावात पाणी सोडण्यात आले. त्या पाण्याचे माजी खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते आज ढगेवाडी तलावात पूजन करण्यात आले. यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले, बंदिस्त पाईपलाईन टेस्टिंग करण्याआधी पाईपलाईन लिकेज व्हायला सुरुवात झाली आहे. या कामामुळे निकृष्ट दर्जाचे काम आहे का पाहावे लागेल. अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष घालावे अन्यथा माझ्याशी गाठ आहे. या पाण्यामुळे गाववाड्यातून ढगेवाडी, शेखरवाडी, ऐतवडे, कर्जवडे, देवर्डे, चिकुर्डे गावांना शेतीला फायदा होणार आहे. यावेळी गावातील लोकांनी जल्लोष वातावरण स्वागत करण्यात आले. यावेळी तालुकाध्यक्ष भागवत जाधव, जिल्हाध्यक्ष Popat More, advocate S U Sande, Uday Gaikwad, उपसरपंच सौरभ पाटील, प्रभाकर पाटील, मारुती डंगारणे, ढगेवाडी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष मोहन सावंत, शेकापचे नेते दादासाहेब सावंत, रमेश मोरे, राजेंद्र महाडिक, देवदास काईंगडे, तुकाराम सनगर, प्रभाकर पाटील, धैर्यशील पाटील व ढगेवाडी गावातील ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित.